अनैतिक संबंधातून झालेल्या एका हत्येच्या प्रकरणाचा पोलिसांनी उलगडा केला आहे. रांची पोलिसांनी या प्रकरणी केलेल्या तपासामधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. आशेश्वर महतो या तरुणाच्या हत्या प्रकरणात मृताच्या पत्नीलाच पोलिसांनी मुख्य आरोपी म्हणून अटक केली आहे. मृत आशेश्वर महतो याची पत्नी सीतादेवी हिने 22 एप्रिल रोजी ओरमानसी पोलीस ठाण्यात पती आशेश्वर महतो हा बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी आशेश्वर याचा शोध सुरू केला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आशेश्वर याचा मृतदेह सपाही नदीजवळ असलेल्या स्मशान घाटाजवळ सापडला. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात लोकांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला. मात्र या हत्याकांडाचं गूढ उकललं तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली, कारण आशेश्वर याची हत्या दुसरा तिसरा कोणी नाही तर त्याच्या पत्नीनेच केल्याचं समोर आलं. सीता हिने तिच्या प्रियकरासोबत मिळून पतीची हत्या केली. त्यानंतर भाऊजीच्या मदतीने मृतदेह स्मशानाजवळ नेऊन टाकला. रांचीचे एसीपी चंदन सिन्हा यांनी या प्रकरणाची माहिती देताना सांगितले, या हत्येचा तपास करण्यासाठी एक विशेष पथक स्थापन करण्यात आलं होतं. तसेच तांत्रिक समितीचीही मदत घेण्यात आली होती. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार वेगवेगळ्या ठिकाणांहून हत्येसाठी वापरण्यात आलेली हातोडी आणि कुऱ्हाडीसह इतर सामान जप्त करण्यात आलं. धक्कादायक बाब म्हणजे आशेश्वर याची हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह दिवसभर घरात लपवून ठेवला. तसेच खोलीला कुलूप लावून सीता तिचा प्रियकर सनोज महतो याच्यासोबत निघून गेली. त्यानंतर रात्री सीता आणि तिच्या प्रियकराने आशेश्वर महतोसोबत त्यानंतर रात्री सीता आणि तिच्या प्रियकराने प्रेमनाथ मेहतोसोबत मिळून मृतदेहाची विल्हेवाट लावली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.